आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापूर तालुका विज्ञान प्रदर्शनात उत्कृष्ट सादरीकरण करून संदेश देणाऱ्या, प्रदर्शन मांडणाऱ्या विद्यार्थी व शिक्षकांचा सन्मान. खालापूर पंचायत समिती शिक्षण विभाग, विज्ञान गणित मंडळ व खालापूर तालुका शिक्षण मंडळ, परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूल खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने जनता विद्यालयात 52वे खालापूर तालुका विज्ञान प्रदर्शन 3 जानेवारी ते 4 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले होते. यात 102 प्रदर्शने ठेवण्यात आली होती. यामध्ये उत्कृष्ट आणि विज्ञानाच्या माध्यमातून सादर केलेल्या प्रदर्शनाचे महत्त्व लक्षात घेत प्रत्येक गटातील शिक्षक व विद्यार्थी असे तीन जणांना क्रमांक देत गौरव करण्यात आला. 2 दिवसीय खालापूर तालुका विज्ञान प्रदर्शन खोपोली जनता विद्यालयात पार पडले. यावेळी उत्कृष्ट मांडणी करणाऱ्या, त्याचे महत्त्व सांगणाऱ्या प्रतिकृती व शिक्षक, विद्यार्थी यांचा सन्मान करीत सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी खोपोली महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा चव्हाण, रायगड जिल्हा उपशिक्षणाधिकारी सुनील भोपळे, तसेच खालापूर गट शिक्षणाधिकारी कैलास चोरमाळे, KTSP Devnave विद्यालयाचे अध्यक्ष भास्कर लांडगे, BL Patil, तंत्रनिकेतन विद्यालयाचे प्राचार्य प्रशांत माने, तसेच जनता विद्यालयाचे प्राचार्य प्रदीप देशमुख, गगनगिरी इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य गौरव तिवारी, विस्ताराधिकारी शिल्पा दास, तालुका विज्ञान अध्यापक सुखदेव आवाड, अर्पिता चव्हाण, सचिन ज्ञानदेव बीचवर, खजिनदार राजेंद्र गावडे, शिक्षक संघटनेचे संतोष पाटील यासह अन्य मान्यवर या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी उपस्थित होते. या प्रदर्शनादरम्यान शिक्षण अधिकारी रायगड माध्यमिक विभाग महारुद्र नाळे, खालापूरचे DYSP Vikram Kadam यांनी या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला भेट देऊन विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश विचारे सर यांनी केले, तर आभार विस्तार अधिकारी शिल्पादास यांनी मानले. या विज्ञान प्रदर्शनाचे यजमानपद स्वीकारून अगदी नेटके नियोजन करणाऱ्या गगनगिरी इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य गौरव तिवारी व त्यांच्या सर्व शिक्षक कर्मचारी वर्गाचे मान्यवरांनी कौतुक केले आहे. विज्ञान प्रदर्शनात उत्कृष्ट मांडणी करून जगाला संदेश देणारे, वास्तव सादरीकरण करून माहिती देणारे विद्यार्थी गट प्राथमिक गट JCMM खोपोलीचे सहावी ते आठवी प्रथम अफरीन अनवर पिंजारी, मार्गदर्शक बबिता मॅडम. द्वितीय क्रमांक कार्मेल स्कूल रूपम हेगडे, मार्गदर्शक शिक्षक सौ गुंजाल जसवाल. तृतीय छत्रपती शाहू महाराज विद्यालय खोपोली पौर्णिमा मर्चंडे, मार्गदर्शक शिक्षक सिद्धार्थ सर. माध्यमिक गट नववी ते 12वीमध्ये परमपूज्य गगनगिरी महाराज ज्युनियर कॉलेज खोपोली प्रथम क्रमांक आदित्य सुरजित सिंह, मार्गदर्शक शिक्षक सौ जास्मिन मॅडम. द्वितीय क्रमांक जनता विद्यालय खोपोली नेहा कडू, तसेच मार्गदर्शक शिक्षक सौ मसूरकर. तृतीय क्रमांक कार्मेल स्कूल खोपोली कुमार सोहम प्रमोद गायकवाड, मार्गदर्शक शिक्षक दर्शना पिंगळे व प्राथमिक गट शिक्षक प्रथम राजी शाळा करंबेळी तसेच सुदर्शन आंधळे द्वितीय. तृतीय क्रमांक राजी शाळा मोहपाडा सौ रुपाली पाटील, तृतीय क्रमांक राजी शाळा कारंडोली सौ जयश्री सुर्वे. तसेच माध्यमिक गट शिक्षक प्रथम नगर परिषद विद्यालय ताकई नरेंद्र म्हात्रे, तसेच द्वितीय सरनोबत नेताजी पालकर विद्यामंदिर चौक सौ पूनम दळवी तृतीय. परमपूज्य गगनगिरी स्कूल इम्रान मुजावर यांचाही सन्मान करण्यात आला आहे.
प्रदर्शन सुरू आहे, ते खूपच चांगल्या प्रकारे सुरू आहे. परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलने आयोजित केलेले हे प्रदर्शन खालापूर म्हणजे तालुका लेवलचं हे प्रदर्शन आहे आणि या प्रदर्शनाचा मुख्य विषय म्हणजे शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान. म्हणजे या विषयातच आपल्याला समजतं की विज्ञान किती महत्त्वाचं आहे, कारण आता जे मुलं छोटे छोटे प्रोजेक्ट बनवतात, त्यांच्या माइंडमधून ज्या काही आयडियाज क्रिएट होतात, तर खरंच आपण भविष्यात जाऊन त्याचा काहीतरी नक्कीच वापर आपल्याला करता येतो. आणि ही खूपच म्हणजे विषयच मला खूप आवडला. त्यानंतर आपण सर्वांनी बघतोच की इथे जेवणाची व्यवस्था, शाळेचं, शिक्षकांचं आणि सर्व व्हॉलेंटियर्सचं जे काही कोऑर्डिनेशन होतं ते खूपच सुंदर होतं. आणि मी इथून जे काही विद्यार्थी आहेत त्यांना एकच सांगेन की आपण ज्या स्पर्धेत, ज्या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपण सहभाग घेतला आहे, तिथे आपला नंबर नाही आला ते महत्त्वाचं नाही, आपण तिथे पार्टिसिपेट केले ते महत्त्वाचं आहे. उद्या तुमच्यामध्ये नवीन आयडिया सुद्धा क्रिएट होऊ शकतात, तेव्हा पण तुमचा नंबर येऊ शकतो. आज जे काही होईल त्याकडे अजिबात दुर्लक्ष करा आणि पुढे आपण नवीन काय करू याकडे लक्ष द्या, हेच मी सांगेन. जर आपल्याला निगेटिव्ह विचार आपल्या मनात असतील तर स्वतःला अफर्मेशन द्या, I am the best, I can do it, I am the winner, everything is possible. या अफर्मेशन नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि असेच माइंडमध्ये आपले जे आयडियाज येतात यांना खरंच अशा प्रकारे सादर करण्याचा आपण प्रयत्न करा, हेच मी सांगेन. आणि खूपच मला आवडले इथं कॉर्डिनेशन वगैरे. धन्यवाद.
पासून जे इथं 52वं विज्ञान प्रदर्शन खालापूर शिक्षण विभागामार्फत आयोजित केलेलं होतं, त्यामध्ये सहभागी झालेले माझे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी, त्यांचे मार्गदर्शक शिक्षक यांचं सुरुवातीला मी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते त्यांना आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी स्वतःचं एक काहीतरी वेगळंपण या स्पर्धांमध्ये दाखवून देण्यासाठी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. सुरुवातीला त्यांचं खूप खूप शुभेच्छा त्यांना.
प्रयत्न होता माझा पण, त्यामुळे काय त्रुटी वगैरे किंवा काय प्रॉब्लेम असतील तर फीडबॅक नक्की मला पर्सनली पाठवा.
ओके, आणि विज्ञान प्रदर्शनाचा उद्देश आहे तर माझी अशी अपेक्षा आहे की बाबा तुमचा तालुक्यातून जे नंबर येतील किंवा भविष्यामध्ये पण तालुक्यातून नंबर येतील, त्यांनी जिल्ह्यामध्ये पण नंबर आला पाहिजे, राज्य पातळीवर पण आपले विद्यार्थी गेले पाहिजे. त्याच्यासाठी थोडं फक्त विज्ञान प्रदर्शन आले तेव्हाच प्रयत्न करण्यापेक्षा तुम्ही सातत्याने जर प्रयत्न केले आणि आपला प्रोजेक्ट जर तेवढ्या चांगल्या प्रकारचा आणि क्वालिटीचा आणि इनोव्हेटिव्ह संकल्पनांचा असेल तर तुम्ही 100% राज्यस्तरापर्यंत आणि इव्हन देश पातळीवर विज्ञान प्रदर्शनामध्ये तुमचा नंबर वगैरे मिळू शकतो. ह्याच्यासाठी प्रयत्न कराल अशी माझी अपेक्षा आहे. एक चांगला दृष्टिकोन आणि चांगली संकल्पना याच्यातून आपण हे विज्ञान प्रदर्शन आपलं आता शेवटाकडे येत आहे. भविष्यात आपण अजून पण करणार आहोत, तेव्हा आपलं सहकार्य असेच राहील अशी अपेक्षा करतो आणि छोटेखानी भाषण.
But all of us have an equal opportunity to develop our talents. And 52nd Taluka Level Science Exhibition gave you all the equal opportunity to create, okay, to innovate something. And I assure, like so many projects were there and you would have got some or other ideas by seeing each other's project. I would just like to give you example of my own college. The project what we started, it was like we started last year. But these two guys did not lose hope with my coordinator Shazmin. They all worked it, worked it and made it successful. So nothing is difficult, children. Remember, if you are not able to do one time, try for second time, try for third time. What we do, अरे ये geometry का sum नहीं आ रहा है. I know, right? Geometry is the toughest subject for you all. छोड़ दो. No, you never know. The fifth time is a ladder to the success. So I request you all to keep trying. You all are amazing. You all have good knowledge in your subjects. And yesterday also told you one thing. Winning or losing is not important. What is important? No, I can't hear. Very good. Thank you so much for being the wonderful children for these 2 days.
त्यामध्ये मुलांच्या जे कलागुण आहेत, वैज्ञानिक जे दृष्टिकोन आहे तो वाढण्यासाठी याला खूप महत्व आहे शालेय शिक्षणामध्ये. आणि या शालेय शिक्षण विद्यार्थ्यांना ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचंही आपण कौतुक केलं पाहिजे, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे.
कारण हे जे शिक्षक आहेत, शिक्षकच त्यांना थोडंसं फार नॉलेज देतात, त्यानंतर विद्यार्थी त्याच्यावर काम करतात आणि त्यातून एक नवीन प्रयोग निर्माण होतो. आम्ही आता जे पाहिले तिथे, त्यामध्ये असं होतं की बुवा कचरा आहे, कचऱ्याचं कसं पुनर्जीवन करायचं, त्यातनं आपल्याला तसं बेनिफिट घेता येईल, याच्यावर मुलांनी प्रयोग केलेले आहेत. त्यानंतर सेंद्रिय शेती कसं करावी त्याच्याबद्दल सुद्धा मुलांनी प्रोजेक्ट केलेले आहेत. हे करत असताना लहान वयामध्ये त्यांना जे काही ज्ञान मिळतं, भविष्यात त्यातूनच काही वैज्ञानिक हे बाहेर पडतात. त्यामुळे पंचायत समिती आणि आपले जे गट शिक्षण अधिकारी किंवा आपले जे गणित विज्ञान मंडळ, खालापूर शिक्षण मंडळ यांच्यातर्फे जे आयोजित केलेले कार्यक्रम आहे, असे वारंवार झाले तर मुलांमध्ये खूप चांगला बदल घडू शकतो. आणि शेवटी मला एकच सांगावं वाटतं की जीवनाच्या वाटा आशा निराशेच्या लाटा, जीवनाच्या वाटा आशा निराशेच्या लाटा, करेल पार तो मनोधैर्य बाळगेल तो. धन्यवाद.
या ठिकाणी काल आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने विज्ञान प्रदर्शन जे सुरू होतं, आज त्याची सांगता झालेली आहे. आणि यामध्ये ज्यांनी उत्कृष्ट कलाकृती किंवा आपले प्रतिकृती सादर केलेले आहेत त्यांना बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी करण्यात आलेला होता. यासाठी गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी जिल्हा प्रशासनाला जे सहकार्य केलं त्याबद्दल जिल्हा परिषदच्या वतीने प्रभारी शिक्षणाधिकारी म्हणून या ठिकाणी त्यांचेही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आणि आमचे मित्र श्री चोरमले साहेब आणि विस्ताराधिकारी दास मॅडम, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक, क्षेत्रप्रमुख आणि सर्व विद्यार्थी यांनी यामध्ये भाग घेतला आणि यशस्वीरित्या हे विज्ञान प्रदर्शन अतिशय चांगल्या रीतीने पार पाडलं. त्याबद्दल परत एकदा मी या सर्वांचे अभिनंदन करतो. आणि पत्रकार बंधूंनीसुद्धा अतिशय चांगलं या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेसुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या वतीने, शिक्षण विभागाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.